कष्ट करून या दिसभर का मिळू नये पोटभर, किती भोगावं हाल हे सब बेताल, किती भोगावं हाल हे सब बेताल. असं जीणं जगायचं नाही, असं जीणं जगायचं नाही. देवघरचं पाणी आपल्या राणी आणून दावायचं, देवघरचं पाणी आपल्या राणी आणून दावायचं. हाय हाय हाय, देवघरचं पाणी आपल्या राणी आणून दावायचं. अशी आमची गाव 22, पाण्याविना सदा कासावीस. अशी आमची गाव 22.
राम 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 राम.
करता येईल.
ए, पुढे या इकडे, पुढे येऊन बसा. या इकडे पुढे, या पुढे. या इकडे खाली बसा.
ए, खाली बसा, खाली बसा.
या इकडे.
राम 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 राम. बघा.
हाय की सर.
राजू, खुर्च्या आणा.
एक
लागले ते तिथली लोक.
या ठिकाणी आपण पाहतोय पठाण वस्ती या ठिकाणी आमदार उत्तमराव जानकर यांची पाणी संघर्ष यात्रा आली असून या ठिकाणी त्यांचे बीपी तपासण्याचे काम मानकी प्राथमिक आरोग्य केंद्राकडून केले जात आहे. या ठिकाणी सर्व वैद्यकीय अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
तिथल्या तिथल्या
तुम्ही बसून नाही सगळे बसून.
राम
खाली बस.
राम राम. आज या ठिकाणी पठाणवस्ती गावामध्ये नीरा देवघर कालव्याचे पाणी माळशिरस तालुक्यातील 22 गावांना मिळावे याकरिता शिंगुर्णी ते शिंगणापूर संघर्ष यात्रा सुरू, पायी संघर्ष यात्रा सुरू केलेली आहे. 2200 कोटी रुपयाचा निधी एक मुखी मिळावा अशी यात्रेचं मागणी आहे. तसेच कायम दुष्काळी 22 गावातील 55,000 शेतकऱ्यांना पाणी मिळण्यासाठी गेल्या 41 वर्षापासून हा संघर्ष सुरू आहे. तर आपल्या तालुक्यातील आमदार सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब यांच्या संघर्ष यात्रा सुरू झालेली आहे. यात्रेचा शुभारंभ शिंगुर्णी, बचेरी, सुळेवाडी, पठाणवस्ती आज या ठिकाणी पठाणवस्ती या ठिकाणी यात्रा आलेली आहे. तर या निमित्त आलेल्या सर्वांचंच पठाणवस्ती ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो अगोदर, आणि यानंतर सत्कार समारंभ या ठिकाणी प्राथमिक स्वरूपामध्ये नाही का नाव घेतो प्रत्येक गावात. तर आपल्या परिसरातील शिंगोर्णी, बचेरी, सुळेवाडी, कुसमोड, पठाणवस्ती, गारवाड अशा पद्धतीने यात्रा पुढे जाणार आहे. तर आपण त्यांना एक सहकार्य म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी त्यांच्या समवेत सर्वजण उपस्थित आहात.
सुरुवातीला लोकनेते उत्तमराव जानकर साहेबांचा, लोकनेते पाणीदार आमदार उत्तमराव जानकर साहेबांचा. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल सर्वांचं मी आमदार उत्तमराव जानकर साहेबांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. सर्वांना एक विनंती आहे, या गावातील सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, आमदार साहेबांच्या वतीने विनंती करतो, इथला कार्यक्रम झाल्यावर सर्वांनी आपण पुढच्या गावापर्यंत सर्वांनी आमदार साहेबांना पोहोचवायचंय. सर्वांनी एक तास आपल्याला पाण्यासाठी आमदार साहेबांना पाठिंबा देण्यासाठी आपण त्या गावापर्यंत यायचंय.
आज या ठिकाणी सन्माननीय आमदार साहेब उत्तमरावजी जानकर साहेब यांच्या समवेत सन्माननीय गौतमरावजी माने, सन्माननीय पांडुरंग वाघमोडे, सन्माननीय मधुकर पाटील, सन्माननीय भागवतराव जरंगे, सन्माननीय उत्तमराव मगर गारवाड, सन्माननीय आरिफ खान पठाण माजी सरपंच पिलीव, सन्माननीय नानासाहेब गोडसे माजी सरपंच, सन्माननीय त्यांच्यासमोर डॉक्टर साहेब, कुसमोड परिसरातील सर्व नेते, सरपंच धायगुडे साहेब, परंपरा येथील सर्व ग्रामस्थ आणि शिंगोर्णी, बचेरी, सुळेवाडी आणि पठाणवस्ती येथील सर्व ग्रामस्थ आणि त्यांच्या समवेत आलेले सर्व हे संघर्ष यात्रेमध्ये सहभागी झालेले सर्व, त्यांचं सर्वांचंच या पठाणवस्ती ग्रामपंचायतच्या वतीनं, सरपंचाच्या वतीनं सहर्ष स्वागत. कोण बोलणार असेल तर कृपया. यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक सन्माननीय इस्लाम खान पठाण हे आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करत आहेत.
आज आपल्या गावात शिंगुर्णी ते शिंगणापूर अशी पाणी संघर्ष समितीची पदयात्रा निघालेली आहे आणि आज या पदयात्रेचा दुसरा दिवस आहे. सुळेवाडी मुक्काम करून पदयात्रा आज पठाणवस्ती या गावामध्ये पोहोचलेली आहे. तरी सुद्धा या आपण सर्वजण आला त्याबद्दल पठाणवस्ती ग्रामस्थाच्या वतीने आपणा सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो, सर्वांचं स्वागत करतो, सर्वांचं अभिनंदन करतो. या पाणी संघर्षाचं नेतृत्व आपल्या तालुक्याचे कणखर तरुण तडफदार पाणीदार आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांनी याचं नेतृत्व केलं, त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक आभार, त्यांचं अभिनंदन करतो. कारण फार मोठा हा संघर्ष आहे. या गावाला पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे. त्या प्रश्नासाठी ते अहोरात्र झटत आहेत. आज 100 किलोमीटरचा प्रवास ते आज पायी चालत करत आहेत. त्याबद्दल आपण सर्वांनी त्यांना पाठिंबा दिला पाहिजे, त्यांच्याबरोबर आपण चाललं पाहिजे. आणि तुमच्या पाठीशी पठाणवस्ती ग्रामपंचायत, पठाणवस्ती ग्रामस्थ, पठाणवस्ती गाव 100% तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील ही मी आपणा सर्वांना जबाबदारी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार साहेब उत्तमरावजी जानकर हे आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करत आहेत.
शिंगोर्णीहून निघालेली यात्रा पाणी घेऊनच परतणार या उद्देशानं ही एक दैदिप्यमान दुर्दम्य अशी इच्छा घेऊन आम्ही कोथळीच्या दिशेनं निघालेलो आहोत. वाटेवरती लागणारं हे पठाणवस्ती गाव दुष्काळी आणि कायमच या पाण्या वाचून वनवास पाचवीलाच पुजलेलं हे गाव आणि या गावामध्ये ही यात्रा आलेली आहे. 41 वर्षापूर्वी 1980ला हे धरण बांधण्यासाठी प्रशासकीय मान्यता मिळाली आणि त्यानंतर या योजनेमध्ये अनेक चढउतार झाले, अनेक घडामोडी झाल्या. धरण बांधल्यानंतर परिस्थिती पुन्हा वेगळ्या पद्धतीनं या राज्यकर्त्यांनी नेली.
आणि म्हणून आपल्याला या पाण्यासाठी कुणीतरी जीव ओतणं, कुणीतरी प्रामाणिकपणानं अंतःकरणापासून तुमच्यासाठी त्याचं अंतःकरण हेलावणारा कुणी ना कुणीतरी असल्याशिवाय हे पाणी येणार नाही. गेल्या 3 महिन्यापूर्वी विधानसभेचं अधिवेशन होतं, त्यावेळेला मी हा नीरा देवघरच्या पाण्याचा प्रश्न विद्यमान पाटबंधारे मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांना विचारला आणि त्यावरती त्यांनी दिलेलं उत्तर तुमच्या सगळ्यांच्या खिशामध्ये समोर आहे. की त्या उत्तरामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की आतापर्यंत या प्रकल्पावरती जो खर्च झालेला आहे तो 1246 कोटी रुपयाचा आहे. आता लागणारी रक्कम आहे ती 2733 कोटी रुपयाची आहे. आणि पुढच्या वर्षीची तरतूद म्हणजे 2026 ची जी तरतूद आहे, म्हणजे शासन त्याला पैसे देणार आहे, ती तरतूद आहे 247 कोटी रुपयाची. मग 247 कोटी रुपये पुढच्या वर्षी दिले किंवा प्रत्येक वर्षी एवढीच रक्कम दिली तर किमान या वेगानं 10 वर्ष आपल्याला पाणी येण्यासाठी लागतं. तोपर्यंत प्रोजेक्टची किंमत अजून दुपटीनं चौपटीनं वाढेल. याशिवाय ही प्रोजेक्टची रक्कम आहे ती आहे गोरडवाडीपर्यंतची, कारण आता जे काम चालू आहे ही 247 कोटी रुपये कुठं खर्च होणार आहे तुम्हाला सगळ्यांना ते माहिती असलं पाहिजे. कमिन्स फॅक्टरी फलटणच्या वर 10 किलोमीटरवरती कमिन्स फॅक्टरी ते फलटणच्या निटोबानं दक्षिणेला म्हणजे फलटणच्या बरोबर तो 247 कोटी रुपयाचा निधी खर्च केल्यानंतर पाणी किंवा पाईपलाईन तिथपर्यंत येणार आहे. मग असं टप्प्याटप्प्यानं आपल्याला पाणी कधी मिळणार? आणि मग माझा तर आमदारकीचा कालावधी फक्त 5च वर्षाचा आहे आणि धरणाचं या वेगानं काम होण्यासाठी 5-25 वर्षाचा म्हणजे सरकारचा वेग हा किमान 25 वर्ष लागणार आहे. आणि मी आमदार झालो एवढ्यासाठी की हे नीरा देवघरचं पाणी आणायचं आहे. आणि म्हणून मी ठरवलं काय वाटेल ते होऊ द्या, पायाला किती त्रास होऊ द्या, फोड येऊ द्या, पण इथली जनता ही जागरूक झाली पाहिजे. जनतेच्या हृदयामध्ये हा प्रश्न उतरला पाहिजे.
आणि आपण एक मुखाने एक ताकदीनं जर गेलो मागितलं, तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून एक 50% काम अगोदरच करून ठेवलेलं आहे. त्या ठिकाणी मी धडक मारत असताना तुम्हा 3 लाख लोकांचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी माझं सुद्धा वजन त्या मंत्रालयामध्ये, त्या विधिमंडळामध्ये तेवढ्या ताकदीचं असतं. पण आपण पाणी जर मागितलं नाही तर हे पाणी येण्यासाठी वेळ जाणार आहे. राज्यकर्त्यांना पुन्हा संधी मिळणार आहे. आम्ही पाणी देणार आहे, पुन्हा प्रमा काढणार आहे, व्हॉट्सअपमध्ये फिरणार आहे, पाणी आपल्या ह्याच्यामध्ये येणार आहे, टेंडर काढलंय, झालंय, दिलंय, गेलंय आणि अनेक प्रकारे आम्हाला आमच्या शेत शिवारामध्ये आता पाणी पाहिजे. आणि त्यासाठी संपूर्ण रकमेचं म्हणजे शिंगोर्णीपर्यंत आता जे 16 गावाच्या समावेशाचा विषय आहे तो 15 दिवसाच्या आतमध्ये त्याचा आदेश काढला पाहिजे, ही पहिली आपली मागणी आहे. दुसरी मागणी आहे की 100 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही या 2700 कोटी रुपयाचं टेंडर काढलं पाहिजे आणि कामाची सुरुवात ही शिंगोर्णीकडून झाली पाहिजे आणि 31 डिसेंबरच्या आतमध्ये शिंगोर्णीमध्ये पाणी तुम्ही दिलं पाहिजे. श्रेय जरूर तुम्ही घ्या, पण पाणी आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही हा संकल्प आमचा आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये थांबणार नाही. आणि तुम्हाला माझ्या गेल्या 30-35 वर्षाचा जो संघर्ष आहे हा संघर्ष आपल्या या पाणी आणण्यासाठी कामाला येणार आहे. जो संघर्ष मी तालुक्यामध्ये करतो तो संघर्ष मी तुमच्या या जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी करणार आहे. कारण छोटी मोठी रोज आपली कामं असतात, कुठं रस्त्याचं आहे, कुठं शाळेचं आहे, कुठं अंगणवाडीचं आहे, कुठं दिवा बसवायचा आहे, कुठं काहीतरी आहे, पडझड झालेले आहे. ही कामं तर सरकार करतच असतं, त्याला निधी हा येतच असतो. 15वा वित्त आयोग आहे, आमदार आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, तो काय निधी कायम चालूच राहतो. परंतु असं एक काम जे आपल्या जिव्हाळ्याचं आहे, जे आपल्या जीवन मरणाचं आहे, जे आपल्या हृदयाला कायम चटक देत आहे आणि आपणच का वनवासी, आपल्यासाठी जे धरण बांधलं, ज्या धरणाच्या पाण्यावरती आपल्याही सातबाऱ्याचं नाव लिहिलेलं आहे आणि मग हे पाणी आपल्याला का दिलं जात नाही, कॅनॉल का काढला जात नाही? 30 वर्षापूर्वी तुम्ही पाणी अडवून ठेवलेलं आहे आणि मग हे पाणी कुणीतरी वापरतंय आणि म्हणून आपल्याला हे पाणी पुरवलं नाही. तर 2700 कोटी रुपये डायरेक्टर काय फार मोठी रक्कम नाही. गोशी खुर्द तलावाला गेल्या वर्षीची मी ते आता अधिवेशनामध्ये तोही प्रश्न मी विचारलेला आहे, त्याला पुढच्या वर्षी जी तरतूद केलेली आहे ते 32,000 कोटी रुपयाची आहे.
ज्याचं धरण नाही त्याला 32,000 कोटी रुपयाची तरतूद आहे आणि आपल्याला मात्र 2700 कोटी रुपये द्यायला सरकारला काय अडचण आहे? लाडक्या बहिणीला 40-40 हजार कोटी रुपये देते. आणि मग आपल्या इच्छाशक्तीच्या अभावानं हे राहिलं असं माझं मत आहे. आणि म्हणून तुम्हाला जागरूक करणं, सरकारला या माध्यमामधून या जनतेची वेदना कळावी, त्याच्या मनामधलं हा जो आक्रोश आहे, त्याचं मन जे रडतंय पाझरतंय हे सरकारला दिसावं, हा उद्देश या पाठीमाग आहे. आणि म्हणून नक्कीच आज दुसरा दिवस आहे, अजून 5 दिवस आपल्याला हा प्रवास करायचा आहे. तुम्हाला दर महिन्याला आपण मीटिंग घेऊ, या 22 गावाच्या पाणी संघर्ष समितीची आपण सगळे एकत्र बसू. तुम्हाला काय काय प्रगती झालेली आहे ही त्या त्या वेळेला मी नक्की सांगेन. आणि तुम्हाला खात्रीने मी सांगतो, हे पाणी 100% आपल्याला मिळणार आहे. फक्त आपली इच्छाशक्ती सगळ्यांची असली पाहिजे, तुम्हाला सगळ्यांना त्याची जाणीव झाली पाहिजे, नाहीतर निवडणुकीसाठी हा आपला पाण्याचा प्रश्न राहता कामा नये ही भूमिका घेऊन मी निघालेलो आहे. निवडणुका 4.5 वर्षानं आहे, पण आपल्याला आत्ता पाणी या 1.5 वर्षाच्या आतमध्ये हे आणायचं आहे आणि त्याचं टेंडर 100 दिवसामध्ये काढायचं आहे. आता 30 तारखेपासून त्या ठिकाणी अधिवेशन आहे, अधिवेशनामध्ये सुद्धा आणि कुठेही तिथं तुमच्या वतीने मी कुठेही कमी पडणार नाही. अगदी मुख्यमंत्र्याला सुद्धा कोंडायला, कडी कुलूप घालून बाहेर बसायला होईल अटक, सोडतील 2 दिवसांनी 4 दिवसांनी, जे होईल ते होईल. पण तुम्हाला पैसे दिल्याशिवाय आणि टेंडर काढल्याशिवाय कुठल्याही मंत्र्याला कधी कुलूप घालणार आहे? त्यांनी 100 वेळा मला अटक करू द्या, पण त्याचा आणि मीडिया माझ्या बाजूने असतो, तुम्हाला माहिती आहे. मी मंत्रालयात शिरलो की मीडिया माझ्याच मागं असतो सगळा, कारण माडकरवाडीमुळं मीडियाला माहिती झालंय हा जरा वेगळाच आमदार आहे. आणि म्हणून जोपर्यंत पाणी देत नाही तोपर्यंत कुठलाही मंत्री त्याच्या कॅबिनमध्ये बसलेला असला की बाहेरनं कुलूप ठोकायचं, जातील 100-50 कुलूपच जातील ना, तोडतेली पुन्हा काढतेली सोडवतेली. पण तुमचा प्रश्न हा हलता राहील. 8-15 दिवस सुद्धा ज्यादाचा वेळ या सरकारला देणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण पाणी आणू एवढी भूमिका घेऊन आम्ही निघालेलो आहे. आम्हाला वाटेमध्ये ज्याला जे जमेल जेवायला द्या, भाकरी द्या, पाणी द्या आणि चार पाऊल तुम्ही आमच्या बरोबर चाला, एवढी साधी अपेक्षा आहे. एखादा तास द्या, 2 तास द्या, तुम्हाला जिथं मुक्कामाचं ठिकाण आहे त्या ठिकाणी या. लोकांनाही वाटेल की आपण एकत्र आलेलो आहोत. एवढाच 1 तास 2 तासाचा वेळ द्या. तुम्हाला मी नक्की या देवदरला आणि कोटऱ्याची जी सांगती सभा आहे त्याला आपण मात्र 4 वाजता 29 तारखेला सगळ्यांनी यायचं आहे. ग्रुपवर परत सोडतील, सगळ्यांना सांगू, एक ताकदीची चांगली सभा त्या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. आणि आपण <clears throat> सगळेजण गावातली दुपारची वेळ असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं अगदी महिला सुद्धा घराघरामधून हा आपला वेदना पाहतायत आणि तुम्ही सुद्धा सगळी मंडळी थांबलात, त्याबद्दल नक्कीच मनापासून तुमचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जानकर साहेबांचा, जानकर साहेबांचा.